आणि माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. हे बघा, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मैत्रिणींनो, आपली आजची रेसिपी आहे लहान मुलांसाठी पिवळी खिचडी कशी बनवायची. बघा, त्यासाठी मी सर्व प्रकारच्या भाज्या घेतल्या आहेत. वाटाणे, पालक घेतली, कांदा, टोमॅटो, लसूण बारीक कट केलेला, एकच मिरचीचा वापर करणार आहेत आपण आणि आठ दहा कढीपत्ता. कुकरला लावणार आहेत आपण. एकच वाटीची खिचडी करायची आहे, तर त्यासाठी हे बघा मी एक पडी तेल घेते. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ए अर्धा चमचा मोहरी टाकून घेतोय आणि एक चमचा जिरे घेणार आहेत. सात आठ लसणाच्या पाकळ्या कट केलेल्या त्या टाकून घेऊ. आठ दहा कढीपत्ता, एक कांदा घेतलाय, एक हिरवी मिरची घेतली ती आपण टाकून घेतोय आता. एक टोमॅटो कट केलेला, थोडी पालक घेतली आहे. खूप छान पौष्टिक खिचडी होणार आहे आपली. लहान मुलांनाही खूपच चांगली आहे, कारण लहान मुलं अशी पालकची भाजी वगैरे केले तर खात नाही ना, तर असं खिचडीमध्ये पराठ्यांमध्ये असं टाकून द्यायचं त्यांना, तर मग ते आवडीने पण खातात. आणि आजारी माणसाच्या तोंडाला चव येण्यासाठी सुद्धा या खिचडीचा खूप उपयोग होतो. आता हे बघा वाटाणे घेतले, अर्धी वाटी वाटाणे घेतलेत आपण, तेही परतून घेऊ. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतोय.
एक वाटीच्या खिचडीसाठी आपण बघा किती पाणी घेतोय सांगते तुम्हाला. हे बघा, हा एक ग्लास पाणी आहे. अजून अजून एक ग्लास, अजून एक ग्लास, असे तीन ग्लास पाणी घेतलंय आपण. आता या पाण्याला चांगली उकडी येऊ देणार आहेत आपण. हे बघा, पाहू शकता तुम्ही, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, त्यासाठी एक वाटी कोलम तांदूळ घेतला आहे, बारीकवाला कोलम तांदूळ आहे हे बघा. आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आपण. अगदी पौष्टिक खिचडी होणार आहे आपली. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पाहू शकता तुम्ही पाण्याला बघा किती मस्त उकडी आली आणि अशी उकड आल्याशिवाय डाळ तांदूळ टाकायची नाही. आता मी डाळ तांदूळ धुवून घेतले, पाहू शकता तुम्ही. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ. आता आपण याच्यात ओतून घेऊ. थोडी लसलशीतच करायची ना आपल्याला, म्हणून पाण्याचा वापर जास्त केलेला आहे. जर तुम्हाला थोडी कमी लसलशीत हवी असेल तर तुम्ही दोनच ग्लास पाणी वापरा. चार ते पाच कुकरच्या शिट्या काढून घेणार आहेत आपण आता. गॅस लो तो मीडियमच ठेवायचा. तर मोठ्यांसाठी सोयाबीन मसाला बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. खिचडी तयार आहे आपली, पाहू शकता तुम्ही. चार ते पाच शिट्ट्या काढल्या. हे बघा किती मस्त सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. हे बघा, अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.